SP, माझी विनंती आहे तुम्हाला, आता कुठेही कारण सायरन वाजवून तुम्ही कारण नसताना लोकांना गाडी लावणार. प्लीज मला सायरन वाजवू नका, मला अजिबात आवडत नाही.
ह्याच्या नाही नाही, पण ट्रॅक अलीकडे आणि पलीकडे मैदान आहे. मग ट्रॅक अलीकडे बसतो 400चा.
हो, हा पूर्ण ट्रॅक आहे.
मग ह्या ट्रॅकच्या पलीकडे ही जागा आपली आहे.
आपली गॅलरी आहे पूर्ण. गाळे आहेत
गाळे ह्याचे आहेत काय सिमेंट कॉन्क्रीटचे?
हो सर, गॅलरी आहे, गॅलरीच्या खाली गाळे आहे.
ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय. जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन, नाही तर मी आपला जातो.
2 मिनिटं थांबा ना, त्यांचं होऊ द्या 2 मिनिटं.
घ्या पालकमंत्री कोणाला
त्यामध्ये अजून आपण पूर्ण ऐका, संपवून घेतो मी.
थांबा, संपू द्या, संपू द्या.
आता पूर्ण पार्किंग एरिया हे पूर्ण आपण व्यवस्थित करणार आहे. परत तुम्हाला सुद्धा माहिती आहे की 400 मीटर ट्रॅकच्या बाहेर सुद्धा आमचे एक वॉकिंग ट्रॅक आहे. तो हे वॉकिंग ट्रॅक आपण पूर्ण मुरुम टाकून तो सुद्धा डेव्हलप करून घेणार आहे आपण. त्यासोबत आमच्या फायर फायटिंग आणि इलेक्ट्रिफिकेशन म्हणजे लाइटिंगच्या पूर्ण व्यवस्था सुद्धा आपण 25 कोटीमध्ये इन्क्लूड केलेली आहे.
दादा, आता 2 मिनिटं बोलतो, 2 मिनिटं थांबा,
400 मीटरचा ट्रॅक तो सिंथेटिक.
सिंथेटिक.
2 मिनिट. महत्वाचा विषय काय? हे दादा, 2 मिनिट.
बोला बोला साहेब.
विषय काय आहे, सध्या आम्ही रोज इथे हे जे कचरा आहे का, हे बीड शहरात आणून इथे रोज जाळते, हे तात्काळ बंद करायला पाहिजे.
बरोबर आहे, सांगतो ना, सांगतो ना बाबा, सांगतो ना. त्याच्या आधी तुम्हीच लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा, तुम्हीच सगळे करायचा. वास्तविक मग त्या त्या वेळेसच व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने नाही झाली. आता त्याच्यात कोणाला दोष देण्यात अर्थ नाही. तर आपण सगळे त्याच्यात तुमचंही आम्हाला सहकार्य लागेल, आमच्या प्रशासनाची सगळी टीम आहे त्यांचंही सहकार्य लागेल. आणि चीफ ऑफिसर आता जरा इथे येता का जरा बाजूला, हे आता येताना आपण बघितलं तो हे ना तो गोडाऊन टाईप, तर तिथंच इतका प्रचंड कचरा, तिथे एक ट्रॅक्टर उभा होता, पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल. तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता हा इथं कचरा, हे ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितली पाहिजे जिल्हाधिकारी महोदय. की जर राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल तर ते पैसे कमी पडले तर अजून थोडेसे पैसे वाढवतो, परंतु जे ठरलंय आणि त्याचा उपयोग तुम्ही खेळाडूंनी, तुम्ही नागरिकांनी, आमच्या महिला भगिनींनी, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं करून घ्या, कारण हे शेवटी तुमचं आहे. आम्ही एकदा तुम्हाला चांगलं करून देऊ, पण मेंटेनन्सच्या करता पण आम्ही आता DPC मध्ये 1% निधी हा क्रीडा संकुल चांगली राहण्याच्या करता मेंटेनन्स करता टाकलेला आहे. म्हणजे आता तुमचा जर DPC 500 कोटीचा असेल तर 500 कोटीच्या 1% म्हणजे 5 कोटी मिळणार. तर त्याच्यामुळं फक्त इथं नाही, त्याच्यातनं वेगवेगळे मेंटेनन्स होऊन जातील. आणि PWD असे सगळ्यांचं समन्वय मला साधावा लागेल, मी तो साधीन. तुम्ही फक्त फार लगेच अरे अजून तर काहीच दिसत नाही असं नाही, मी टप्प्याटप्प्याने ते करतो, तुम्हाला दिसेल.
नाही नाही,
तुम्ही पेशन्स ठेवा, मी तुम्हाला हे सगळं चांगलं करून देतो.
दादा, दादा, बीड जिल्हा वकील संघाचं एक निवेदन दिले, रस्ता करणार निवेदन दिलं.
धन्यवाद दादा.
चाललंय ना
नाही नाही
बीडमध्ये सगळेच त्यात वकील आले, डॉक्टर आले, इंजिनियर आले, बीडचे नागरिक आले, सगळे आले.
नाही, आमच्या इकडे जायला रस्ता नाही केला छत्रपती शिवाजी पुतळ्यापासून ते.
अहो त्याच्यात जे काही असेल, आम्ही एकदम काही सगळा महाराष्ट्राचा फंड इथं आणू शकत नाही. जेवढा काही आपल्या हिश्श्याचा असेल तो आणून तो सत्कारणी कसा लागेल, त्याला पाय दुसरीकडे फुटणार नाही, सगळेच्या सगळे पैसे तिथंच खर्च होतील असे मी करतो.
फक्त ते रस्ता पाहिजे फक्त, म्हणजे
मी करतो ना.
धन्यवाद दादा. धन्यवाद दादा.
रस्ता झालेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा. धन्यवाद दादा.
हो का?